लाल चंदनामुळे पुष्पाला किती पैसे मिळाले हे तर माहीत नाही, पण याच लाल चंदनाच्या फक्त एका झाडामुळे Yavatmal चं एक शेतकरी कुटुंब मात्र करोडपती झालं आहे. जमिनी, गाड्या, घर, बंगले यांची योग्य किंमत मिळावी यासाठी अनेक जण कोर्टात जातात, पण शेतातल्या एका झाडाचा योग्य मोबदला मिळावा यासाठी एक शेतकरी थेट हायकोर्टात गेला आणि अखेर त्या झाडाचा योग्य मोबदला घेऊनच मानला आणि त्या एका झाडामुळे तो शेतकरी करोडपती झाला आहे, कारण ते झाड होतं रक्तचंदनाचं. त्यामुळे नेमकं हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. ही गोष्ट आहे शेतकरी केशव शिंदे यांची. केशव शिंदे यांचं वय चौऱ्याण्णव वर्ष आहे, तर त्यांच्या मुलांनी देखील पन्नाशी गाठली आहे. पुसद तालुक्यातील खुर्शी येथील केशव शिंदे यांची वडिलोपार्जित दोन पूर्णांक एकोणतीस हेक्टर जमीन आहे. पण वर्धा, यवतमाळ, पुसद, नांदेड अशी रेल्वे लाईन त्यांच्या शेतातून जात असल्याने मध्य रेल्वेने त्यांची जमीन संपादित केली. शिंदे यांच्या शेतात रेल्वे स्थानक होणार असल्याने त्यांची जास्त जमीन संपादित झाली. या जमिनीवर आंब्यासह इतर फळबागा, येनाचं झाड, खैर यासारखे आठ जातीचे आठ दहा वृक्ष, भूमिगत पाईपलाईन, विहीर आणि एक माहीत नसलेल्या जातीचं झाड होतं. रेल्वेने जमीन संपादित केली तेव्हा जमिनीवर असलेल्या आंब्यासह इतर फळबागा व विहिरीचा आठ लाख रुपये मोबदला मिळाला, पण पाईपलाईन आणि इतर झाडांचा मोबदला मिळाला नव्हता, ज्यात त्या झाडाचा देखील समावेश होता. जे झाड कशाचं आहे हे खुद्द शिंदे कुटुंबाला पण माहीत नव्हतं. अशातच दोन हजार तेरा चौदा साली wardha nanded रेल्वेचा एक सर्वे झाला. त्यावेळी कर्नाटकातील काही लोक हा रेल्वे मार्ग पाहण्यासाठी आले असता त्यांनी हे झाड रक्तचंदनाचे असून शिंदे कुटुंबाला त्याचे मूल्य समजावून सांगितले. त्यावेळेस शिंदे कुटुंब एकदम चक्रावून गेलं. यानंतर रेल्वेने भूसंपादन केले, मात्र या झाडाचे मूल्य देण्यासाठी रेल्वे प्रशासन टाळाटाळ करत होती. त्यामुळे अंदाजे या झाडाची किंमत किती असेल यासाठी शिंदे कुटुंबाने या झाडाची खाजगीमधून किंमत काढायचं ठरवलं. त्यावेळेस त्यांचे मूल्यांकन चार कोटी सत्त्याण्णव लाख रुपये इतकं निघालं. त्यामुळे त्या झाडाची योग्य किंमत मिळावी यासाठी शिंदे कुटुंबाने दोन हजार चौदा पासून जिल्हाधिकारी, वन विभाग, रेल्वे, सिंचन विभाग यांसारख्या विविध खात्यांना पत्रव्यवहार केला, पण त्यांना मोबदला मिळाला नाही. रेल्वेने किंमत देण्यास टाळाटाळ केली. मग शिंदे कुटुंबियांनी आठ वर्षांनंतर हायकोर्टात धाव घेत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात हे प्रकरण दाखल केलं.
शिंदे यांनी शेतात उभं असलेलं रक्तचंदनाचं झाड तसेच येणाचं झाड, खैर यासारखे आठ जातीचे आठ दहा झाडे आणि भूमिगत पाईपलाईन याच्या मोबदल्याची तसेच त्या मोबदल्याच्या किमतीवर आतापर्यंत गेलेल्या काळाचे व्याज मिळावे अशी मागणी केली. केशव शिंदे यांचा मुलगा पंजाब केशव शिंदे यांनी सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला याचिका दाखल केली होती आणि अवघ्या एका वर्षात त्यांना दिलासा मिळाला आहे. या रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन अजून झालेलं नाही, तरीही मूल्यांकनाच्या आधी एक कोटी रुपये मोबदला देण्याचे आदेश हायकोर्टाने रेल्वेला दिले होते. त्यानुसार रेल्वेने एक कोटी रुपये हायकोर्टात जमा केले. त्यांपैकी फक्त पन्नास लाख रुपये काढण्याची शिंदे कुटुंबियांना परवानगी असेल. यासोबतच या झाडाचं मूल्यांकन करण्याचे आदेश सुद्धा कोर्टाने दिले आहेत. पण मूल्यांकन झाल्यानंतर ही किंमत जवळपास पाच कोटी रुपये इतकी होऊ शकते असं याचिकाकर्त्यांच्या वकील अंजना राऊत नरवडे यांनी सांगितलं असून कोर्टाच्या निकालानंतर आता रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन करण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांसह इतरांची एक समिती बसणार आहे. त्यानंतर झाडांचं मूल्यांकन कसं करायचं हे ठरवलं जाईल आणि त्याचे जे पैसे होतील ते याचिकाकर्त्यांना देण्यात येतील. मूल्यांकन झाल्याशिवाय मोबदला कसा द्यायचा आणि उभ्या झाडाचं मूल्यांकन कसं करायचा हा प्रश्न होता. त्यामुळे रेल्वेनं मोबदला दिला नव्हता. आता हायकोर्टानं आदेश दिल्यानंतर रेल्वेने सध्या एक कोटी रुपये हायकोर्टात जमा केले आहेत. हे एक कोटी रुपये फक्त रक्तचंदनाच्या झाडाचा मोबदला आहे अशी माहिती या प्रकरणात रेल्वेची बाजू मांडणाऱ्या वकील नीरजा चौबे यांनी दिली आहे. शिंदे कुटुंबाला आता त्यांच्या जमिनीवरील रक्तचंदनाच्या झाडाचा मोबदला मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पण रेल्वेने संपादित केलेल्या जमिनीवरील इतर झाडे आणि भूमिगत पाईपलाईन बद्दलचं प्रकरण अजूनही प्रलंबित आहे. त्याचाही मोबदला द्यावा अशी याचिकाकर्त्यांची मागणी आहे. बाकी आता त्या पाईपलाईन आणि बाकीच्या झाडांवरती काय निर्णय येईल ते माहीत नाही, पण फक्त एका रक्तचंदनाच्या झाडामुळे शिंदे कुटुंबीय करोडपती झाला आहे. त्यामुळे सध्या शिंदे कुटुंबियांची ही भन्नाट स्टोरी भलतीच viral होतीये. तर तुम्हाला शिंदे कुटुंबाची ही स्टोरी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.